मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात धक्कादायक आरोप समोर आलाय. संजय राऊत यांनी थेट निवडणूक आयुक्त राजीव कुमार आणि जगदीश धनखड यांच्याबाबत सवाल केलाय. 2024च्या निवडणुकीत शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह शिंदे गटाला देण्यासाठी कोट्यावधीचा व्यवहार झाला आणि आता ते आयुक्तच बेपत्ता झालेत, असा दावा त्यांनी केलाय. त्यातच राऊतांनी DevendraFadnavis आंवर मुंबई ठाण्याची लूट केल्याचा थेट आरोप केलाय. 90,000 कोटींच्या ठेवी आमच्या काळात जमा झाल्या, पण नंतरच्या काळामध्ये तब्बल 25% कमिशन घेतलं गेलं, असं ते म्हणाले. नारायण राणेंना टोला लगावत त्यांनी म्हटलंय की राणेंचं दुकान 3 वेळा बंद झालंय. आता भाजपमध्ये ते कृत्रिम ऑक्सिजनवर जगताय. तर शिंदेना डरपोक ठरवत आमचा झटका हा स्वाभिमानाचा आहे. आता खरा प्रश्न, निवडणूक आयुक्त कुठे गेले? खरंच कोट्यवधीचा व्यवहार झाला का? आणि मुंबई ठाण्याची लूट कोण करतंय? या आरोपींनी राज्याचं राजकारण अक्षरशः हादरलं आहे. तुम्हाला या आरोपांमध्ये तथ्य वाटतंय का? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि हो, पुढच्या घडामोडी सर्वात आधी समजून घ्यायचे असतील तर त्याचं काय महाराष्ट्राला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण इथे ऐकायला मिळतं राजकारणातलं इनसाइड व्हर्जन.